नमस्कार मित्रांनो, वयाच्या चौतीसव्या वर्षी एका लोकप्रिय अभिनेत्याने जिममध्ये ट्रेडमिलवर धावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने या जगाचा निरोप घेतलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो तरुण अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कुसुम, हॉटेल किंगस्टोन, यहाँ मैं घर घर खेली, प्यार का दर्द है यासारख्या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता अबीर गोस्वामी यांचे दुःखद निधन झाले. अबीर यांनी काही दिवसापूर्वी लिम्फोमा म्हणजे एक प्रकारच्या कर्करोगाचे ऑपरेशन केले होते. मात्र त्यानंतर त्यांची प्रकृती उत्तम होती व ते सर्वत्र कार्यरत होते. मात्र जिममध्ये व्यायाम करत असताना त्यांना हार्ट अटॅक आला व त्यातच त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. अभिनेते अबीर गोस्वामी यांनी the legend of Bhagat Singh या चित्रपटात छोटीशी भूमिका साकारली होती व त्यांच्या या भूमिकेला देखील प्रेक्षकांनी वाहवाही दिलेली होती. अभिनेता अबीर गोस्वामी यांच्या अशा अचानक निधनाने त्याच्या कुटुंबावर व manoranjan विश्वातील कलाकारांवर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते अबीर गोस्वामी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.